नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण ह्या दुसऱ्या स्टॉलवर आलेलो आहे. MCCAIच्या इथे जे एक्झिबिशन, IAच्या इथे जे एक्झिबिशन चालू आहे, तर तिथे माझ्यासमोर हा एक मस्त ब्रँड आला. सत्व असं ब्रँडचं नाव आहे आणि मी आत्ता सत्वच्या ओनर आणि निनाद यांच्याशी इथे गप्पा मारल्या. त्यांच्याकडे एक युनिक प्रॉडक्ट आहे, तर ते काय आहे त्याच्याविषयी ते आपल्याला थोडक्यात माहिती देत आहेत. आपण ऐकूया. नमस्कार.
हॅलो.
तुमच्या ब्रँडविषयी कळेल का? आणि इथे मला काहीतरी वेगळं दिसतंय, तर ते तुम्ही लोकांना जरूर सांगा माझ्या यूट्यूब चॅनल थ्रू.
माझा ब्रँड आहे स्वत्व. नमस्कार, मी पंकजा खानजोडे. अजून सो हॅलो एव्हरीवन, मी पंकजा खानजोडे आणि माझा ब्रँड आहे सत्व. मी स्वतः न्युमरोलॉजिस्ट आहे, बाक फ्लॉवर रेमेडीज आहे आणि एनर्जी प्रेनर आहे. सो ह्या सगळ्याला एकत्र करून कम्प्लीट वेलनेस ही थीम घेऊन आम्ही काम करतो.
ग्रेट.
आज वुमन्स डे निमित्त आम्ही इथे एक्झिबिशनसाठी आलो आहे, तर वुमन आणि एंटरप्रेनर असं मिळून हे पॅकेजेस आम्ही तयार केले आहेत. ते woman health, need of the enterprise आणि त्यांचं वेलबिंग. आणि शिवाय आम्ही मशरूम कॅफे म्हणून लॉन्च करतो आहे. मशरूम्स कॅफे म्हणून आमचा brand आहे.
ओके, I just मी लोकांना दाखवते हे तुमचं पॅकिंग. श्रूम्स म्हणून हा ब्रँड त्यांनी लॉन्च केला आहे आज. हाय.
नमस्कार, मी निनाद खानजोडे. मी श्रूम्स नावाचा ब्रँड लॉन्च केलेला आहे.
हाय निनाद.
हा फंक्शनल मशरूमचा ब्रँड आहे. आमचं पहिलं प्रोडक्ट हे इन्स्टंट कॉफी आहे.
हो.
तर ह्याच्यात आपल्या नॉर्मल कॉफीच्या हे इतर काय, तर यात फंक्शनल मशरूम आहेत. यात तीन प्रकारचे फंक्शनल मशरूम आहेत, लायन्स मेन, चागा आणि रायशी. तर आपला पहिला हा जो ब्लेंड आहे, हा तुमचा वर्क एन्झायटी, जर तुम्हाला हे प्रोडक्ट हवं असेल तर तुम्ही श्रूम्स कॅफे प्रभात रोडला येऊ शकता, नाहीतर the shroom बी नावाची आमची वेबसाईट आहे, त्याच्यावरनं तुम्ही डिरेक्टली ऑर्डर करू शकता तुमच्या घरपोच हे प्रोडक्ट घेऊन.
आणि लाईक ऑल ओव्हर इंडिया हे मिळेल?
ऑल ओव्हर इंडिया प्रोडक्ट मिळेल. UK आणि आयर्लंडमध्ये सुद्धा हे प्रोडक्ट मिळेल.
अच्छा, आणि ही जी कॉफी आहे ती नॉर्मली जशी असते तशी असते, तशीच चव आहे ह्याची का काही फरक आहे?
नॉर्मल आपली इन्स्टंट कॉफीसारखीच, पण आपल्या कॉफीत चिकोरी अजिबात नाही आहे. आपली 100% अरेबिका कॉफी आहे, सगळ्यात प्रीमियम कॉफी. एकाच इस्टेटमध्ये बनते, एकाच इस्टेटमध्ये रोस्ट होते आणि एकाच इस्टेटमध्ये प्रोसेससुद्धा होते. सगळंच एका ठिकाणी होतं. तिकडनं आपण डिरेक्टली घेतो त्या लोकांकडनं. आणि नॉर्मल पाण्यात जशी आपण इन्स्टंट कॉफी करतो तशीच ही बनते.
आणि how is the response आत्तापर्यंत? सेल किती झाला तुझा?
आत्तापर्यंत आमचे एक 200 ते 250 रेग्युलर क्लायंट आहेत. आमची सुरुवात कॅफेमधनंच झाली. ते तिथे लोकांना ह्याचा इतका फायदा वाटला, ते म्हणले, अरे आम्ही दरवेळेस तर कॅफेला येऊ शकत नाही, म्हणून तुम्ही आमच्यासाठी एक पॅकेज प्रॉडक्टसुद्धा काढा. तशी या प्रोडक्टची सुरुवात झाली.
Okay, great. Okay, thank you so much.